बापरे, कसली मोठी टोळ आहे बघ. टोळ किती लांब टोळ आहे.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
दिवा जंक्शन, जबरदस्त गर्दी आहे मंडळी. दिवा जंक्शन झाल्यापासून दिवा बदलत आहे. एस्कलेटर. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. आता आता आपण चाललो आहोत दिव्याचा मासे मार्केट तुमका दाखवलेलं आहे. सो व्हिडिओ मस्त होतील या, तर शेवटपर्यंत बघा आणि कमेंट मात्र नक्कीच करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता दिवाचा मच्छी दिवा स्टेशनला उतरल्यावर तुम्ही ईस्ट साईडला जायचं आहे आणि ईस्ट साईडला तिकडून चालू होता दिवा मच्छी मार्केट. केळीची बोंड आहे ती बघा, ही कारेटी सुद्धा आहेत. आणि इथून साधारणपणे मच्छी मार्केट चालू होतो. ही काय छोटी कोलंबी काय छोटी कोलंबी तसरे सुद्धा आहेत मंडळी. आणि ह्याला ह्याला काय म्हणतात की ही हे काय कुकड्या. आणि हे ताजे मच्छी आहे नदीतली ना. कुठून आला तुम्ही मावशी? कुठून आला? बाप रे मंडळी बघा, पोटासाठी माणूस मेहनत करतो आणि आपल्या महाराष्ट्रातली लोक लय लांबून आले आहेत. पनवेलवरून आलेत, पनवेलवरून. हे बघा कारटी सुद्धा आहेत, सुट्टा पण भेटतील आपल्याला इथे. मस्त मस्त मासे बाजार आहे. आता आपण जाऊया हळूहळू पुढे. दिवाळीची वेळ आहे मंडळी आणि आजचा रविवार असल्या कारणाने बरीच मेजवानी सुद्धा मिळते. हे बघा, कशी ही मच्छी कुठली आहे ही? ओके मंडळी, वेगवेगळ्या मच्छ्या सुद्धा आहे बघा. इथून चालू होणार आहे आता मच्छी मार्केट, तो अगदी पूर्ण पुढपर्यंत. आणि बघा फुले फुले घुले म्हणतात आमच्याकडे.
बांगडे, पापलेट, टोळ आहे ना ताई? टोळ मच्छी, सुरमई, बापरे, हा मोठा टोळ कसा दिला मावशी? टोळ टोळ हा
तो साडेतीनशेचा आहे.
हा पुरा
चारशेचा आहे, साडेतीनशेला देणार. हो, चार चार.
सुंदर मच्छी आहे मंडळी. घोळ मच्छी आहे, घोळ.
तर जसं की मंडळी आता पुढे आल्यानंतर हा दिव्य भव्य असा मासळी बाजार आहे, मच्छी मार्केट आहे. दोन्ही साईडला आहे, दो रस्त्याच्या दुतर्फा साईडला आहे दोन्ही. तर आता ही बघितलं तुम्ही कशी घोळ मच्छी आहे, मोठीच्या मोठी. आणि आज टोळ भर भरपूर दिसत होते प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्रत्येकाच्या ठिकाणी टोळ विक्रीसाठी असत. कदाचित ह्या सीझनला टोळ भरपूर मिळत असतीलही. तर टोळ भरपूर होत आणि चांगली चांगली बिग साईज मंडळी टोळ मिळत होती. तर चला आता पुढे पुढे आपण पाहत जाऊया काय काय व्हरायटीज. आणि इथे बघा हे भरलेले खेकडे नदीतले लाल डेक्याचे, आठवण इली गावची. गावात जे काका माझे मस्तपैकी खेकडे पकडण्यात माहीर असतात, खेकडे पकडून आणतात भरपूरचे भरपूर. आणि हे बघा मांदेली आहेत, हे लेप असत आणि ढोडिया पण असत, ढोमी असत, मांदेली आहेत, शेंगटी आहेत, भरपूर आहेत. आणि सुंदर आहे व्हरायटीज ऑफ फिश तुम्हाला इथे मिळतात मंडळी. हे बघा वाम कापली जाता इकडे. आणि या काकींकडे मावशींकडे इथे घोळ पण आहे कापलेलं आहे, कटिंग तुम्ही पाहू शकतास. आज रविवार असल्याकारणाने मच्छी खवय्यांची गर्दी भरपूर मंडळी. अर्थातच रविवार फुकट जाता कामा नये, सो जो तो त्यासाठी खास मार्केटला येता दिवा मच्छी मार्केटला. सो तुम्ही देखील कधी दिव्याक उतरलात तर नक्कीच आवर्जून दिवा मच्छी मार्केटला भेट द्या आणि हवी तशी पाहिजे ती क्वालिटी आणि स्वस्त आणि मस्त भरपूर मच्छी खावा.
मंडळी मच्छी मार्केट संपल्यानंतर थोडं पुढे आलात ना, पुढे इथे मटन मार्केट सुद्धा आहे.
आणि ह्या इथे मटन मार्केट, Chicken shop.
चिकनची दुकान आहेत, मटणाची दुकान आहे, तुम्ही बघू शकता.
एकंदरीत पूर्ण जे काय आहे ते भरपूर तुम्हाला इथे मिळेल एकाच ठिकाणी. हे बघा, आणि समोरच दिवा रेल्वे स्टेशन जवळच आहे.
भाऊ तांबूचा मोडाचा भाऊ काय पाहिजे घ्या ना.
पापलेट कसे ते?
पापलेट तीनशेला आहे, पाचशेला आहे,
ताजी मच्छी.
पाचशेचे.
मंडळी समोर दिसते घोळ मच्छी आहे ही बघा. आणि घोळ मच्छीचं डोकं सुद्धा आहे. आणि घोळ मच्छीचं जे डोकं आहे ना, म्हणजे अक्षरशः मटणासारखी मच्छी लागते आणि जबरदस्त टेस्ट असते घोळ मच्छीला. आयुर्वेदिकसुद्धा आहे. सो यावा यावा मच्छी घ्यावा.
ऑनलाईन आणि सगळे आपापल्या पारंपरिक व्यवसायात सगळे सपोर्ट करत आहेत. ताजी आहे टोळ मच्छी ताजी. ही कुठली कोलंबी दादा?
एकशे तीस पाव, अडीचशेला अर्धा.
ही हिचं काय टाईप काय? घरी सांगायला, घरी घरी टायगर नाही ना ही? ही नॉर्मल टोळंबी. बघ ही पण आहे तिथे, बोंबील पण आहेत. सांग लवकर काय ते. करांदे. हे कसल्या शेंगा आहेत मावशी? चाळीस रुपये. कारटी पण आहेत. तर मंडळी असा आपला हा दिव्याचा मच्छी मार्केट होता. आणि आता पुढे आला तर तुम्हाला सगळी आता दिवाळीची तयारी चालू आहे. तुम्ही बघताय, हे बघा कारेटी वगैरे आहेत. सगळेजण आपापला व्यवसाय करण्यासाठी त्यानिमित्ताने का होईना सगळे बाजारात आलेले आहेत. तुम्ही पाहताय. आणि हे बघा हे शेंगा आहेत. हे पोपटी करायला, पोपटी करा. मावशी कशा शेंगा? वीसला पाव. मंडळी ह्या शेंगा आहेत ना, पोपटी बनवताना मिक्स करायला मजा येते खायला. पोपटी करताना टाकतात ना ह्या, मस्त.
तोरणं वगैरे बघा सगळेजण, दिवाळीची तोरणं बघा सगळे आहे. सो मंडळी, आणि इथून सरळ गेला की पूर्ण दिवा स्टेशन आता पाठी राहिलं मंडळी. आता एक सरप्राईज देऊया. तर मंडळी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, अशा व्हिडिओ तुमका आवडली असतली हा, कारण रविवारचा दिवस सुट्टीचा दिवस आणि मच्छी नाही तर मजा नाही. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. आता जातं एक सरप्राईज आपल्या मित्राक देऊचा. सो चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.